संत संगती सर्व काळ. तुकोबाराय सांगतायत, तुझी चरण सेवा करत तिथे राहिलो तर संतांची सर्वकाळ संगत मिळेल आणि त्या संतांच्या संगतीमध्ये आपल्याला थोर प्रेमाची प्राप्ती होईल. संतांच्या संगतीमध्ये प्राप्त होणारं प्रेम थोर आहे. या प्रेमाला थोर म्हणायचं त्याचं कारण आहे, संसारामध्ये आपण जो प्रेम शब्द वापरतो ते प्रेम नाही, ती वासना आहे. संसारातलं प्रेम दुःख देणार आहे आणि संतांच्या संगतीमध्ये प्राप्त होणारं प्रेम सुख देणार आहे, नित्य वाढत जाणार आहे. प्रत्यक्षणम वर्धमानम अनुभवरूपम सूक्ष्मतरम गुणरहितम कामनारहितम. देवर्षी नारदांनी वर्णन केलं की हे प्रेम गुणरहित आहे, कामनारहित आहे, अत्यंत सूक्ष्म आहे आणि नित्य त्याची वृद्धी होणारी आहे. पण असं प्रेम संतांच्या संगतीतच प्राप्त होतं. कारण एखादा दिवा जर पेटवायचा असेल तर त्याच्यासाठी तो पेटलेल्या दिव्याच्या जवळच न्यावा लागतो. ज्यांच्या हृदयामध्ये भगवंताचं प्रेम प्रगट झालेलं आहे त्या हृदयामधून हे प्रेम आपल्यामध्ये प्रगट होतं. म्हणून मुख्य तस्तु महत् कृपयैव भगवत कृपा देशाद वा, महापुरुषांच्या कृपेनेच भगवंताविषयीचं प्रेम आपल्या अंतःकरणामध्ये निर्माण होतं. तुकोबाराय सांगतायत, संतांच्या संगतीमध्ये थोर प्रेम प्राप्त होईल आणि त्याचा परिणाम असा घडेल की या संतांच्या संगतीतून प्रेमही मिळेल आणि दुसरं महत्वाचं म्हणजे हे संत नित्य भगवंताचं नाम चिंतन करतात, ते नाम माझ्या कानावरती नित्य पडत राहील आणि या नामचिंतनाच्या श्रवणाने माझ्या सगळ्या कामना पूर्ण होतील. म्हणजे तुकोबारायांना संतांच्या संगतीतून प्रेम आणि नाम या दोन गोष्टींची इच्छा आहे. भगवंताच्या नामचिंतनाने सगळ्यांच्या कामना पूर्ण होतात. कोणाकोणाची कामना कशी कशी पूर्ण झाली, एका एका युगातलं प्रधान म्हणून एक एक उदाहरण फक्त आपण लक्षामध्ये घ्या. कृतयुगामध्ये प्रल्हादांची सगळी कामना पूर्ण झाली. नाम प्रल्हाद उच्चारी तया सोडवी नरहरी, उचलून घेतला कडीवरी भक्ती सुखी निवाला. प्रल्हादाची कामना पूर्ण झाली. पुढे द्वापार त्रेतायुगामध्ये हनुमंतरायांच्या सगळ्या कामना पूर्ण झाल्या. हनुमंतराय नित्य प्रभू रामचंद्रांचं नामचिंतन करतायत, सगळ्या कामना पूर्ण झाल्या. पुढे द्वापार युगामध्ये पांडवांच्या सगळ्या कामना पूर्ण झाल्या. पाहते पांडव अखंड वनवासी परित्या देवासी आठविती. आणि कलियुगामध्ये सगळ्या संतांच्या कामना भगवंताच्या नामचिंतनाने पूर्ण झाल्या.
आरंभी आवडी आदरी आदे नाम, तेने सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम. म्हणजे सगळ्या कामना भगवंताच्या नामचिंतनाने पूर्ण होतात आणि ते नाम संतांच्या संगतीत नित्य श्रवणाला कानावरती पडत राहील. तुकोबाराय सांगतात असं नित्य नामचिंतन जर मला श्रवण करायला मिळू लागलं तर त्याने माझ्या सगळ्या कामनांची पूर्णता होईल. म्हणून तुझी चरण सेवा ही सगळ्या गोष्टींची फल प्राप्त करून देणारी गंगोत्री आहे. ही चरण सेवा आम्ही सोडणार नाही, कारण याने कामना पूर्ण होतात. अभंगाच्या शेवटच्या चरणावर.
तुका म्हणे राम, तुका म्हणे राम,
तुका म्हणे नाम तेने पुरे माझे काम. भगवंताच्या नामचिंतनाने सगळ्या कामना पूर्ण होतील. म्हणून आता तुकोबारायांनी ही भगवंताकडे केलेली जी मागणी आहे, कोणी म्हणेल ही तुकोबारायांची आपण विचार केला ही खाजगी मागणी आहे. मग या मागणीचा आपण विचार करण्याचं कारण काय? कारण हे आहे की आपण जर तुकोबारायांचे अनुयायी आहोत, तुकोबारायांचे जर आपण भक्त असू, तर जी तुकोबारायांची मागणी तीच आपली मागणी आहे. म्हणून तुकोबारायांनी जे भगवंताजवळ मागितलं तेच आपण सुद्धा देवाजवळ मागावं. देवाजवळ देवाच्या चरणांची सेवा मागावी. भगवंताची सेवा आपण जर मागितली तर भगवंताला आपली सेवा करणारे अतिशय आवडतात. म्हणून देवाचीच सेवा करायची, देवासाठीच करायची आणि देवाचं होऊन करायची. भगवंताची सेवा सोडून आपण बाकीच्या सेवा करत राहिलो तर त्याचा कोणताही लाभ नाही. भगवंताचीच सेवा करायची आणि भगवंताची सेवा करत असताना भगवंतासाठी करायची. त्याच्याकडे सेवा करताना दुसरं काही मागायचं नाही. देवाची याचा आळवावे देवा, पोस देह भावा पाडून या देवासाठी करायची आणि देवाचं होऊन करायची, म्हणजे भगवंताच्या आज्ञेमध्ये राहून करायची. गळ्यामध्ये तुळशीची माळ घालायची, आळंदी पंढरीची वारी, एकादशी सोमवार व्रत पालन करायचं. भगवंताचं होऊन भगवंताची सेवा भगवंतासाठी जर आपण केली तर त्याच्यापेक्षा दुसरा परम संतोष नाही. म्हणून जे तुकोबारायांनी मागितलं तेच तुम्हा आम्हा सर्वांचंही मागणं भगवंताच्या कृपेने भगवंताने पूर्ण करून दुसरं काही मागण्याची दुर्बुद्धी आपल्याला भगवंताने देऊ नये अशी प्रार्थना भगवंताच्या चरणी करू. झालेली सेवा परमात्मा पंढरीनाथाच्या चरणी विसर्जित करून समस्त ग्राम ग्रामस्थ किकवी सर्व परिसरातील भाविक भक्त वारकरी मंडळी, सर्व गुणीजन मंडळी सर्वांचे आभार मानून या ठिकाणी वाणीला पूर्णविराम देऊ. किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन हे सिद्धी गेले, इथ माझे जे उरले पायी कपण ज्ञानेश्वर. विठ्ठल जय जय विठ्ठल
पुंडलिक हरी श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की ज्ञानेश्वर महाराज की जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
आज अखंड हरिनाम सप्ताह दिवस सातवा. आजची कीर्तन सेवा हरिभक्तपरायण आचार्य वैभव महाराज राक्षे देहू, अध्यापक गाथा मंदिर देहू यांची सुंदर अशी झाली. या कीर्तनाकरिता सौजन्य कैलासवासी परशुराम अक्कोजी बाबर यांचे स्मरणार्थ श्री संदीप परशुराम बाबर तसेच कैलासवासी पंडू पर्वती जाधव यांचे स्मरणार्थ श्री तानाजी पंडू जाधव यांनी दिलेली आहे. दोघांनी वरती येते. हरिभक्त हरिभक्तपरायण आचार्य वैभव महाराज राक्षे यांचा चिखली ग्रामस्थांच्या वतीने तसेच पारायण मंडळाच्या वतीने श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येत आहे. तरी कुमार बाबर तसेच तानाजी जाधव यांनी महाराजांना श्रीफळ द्यायचे.
अरे की लवकर लवकर ये की. हा.
पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
हे बाळ कोणी उठायचं नाहीये.
तसेच दोन मिनिटं थांबा.
महिला मंडळाला विनंती आहे,
तसेच हरिभक्त परायण महेश महाराज शेलार देवरी यांचाही सत्कार सन्मान श्रीफळ देऊन ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात येत आहे.
आपलं दीप प्रज्वलन झालेलं आहे, कोणी उठू नका, एक पाच मिनिटं बसा.
कुमार परशुराम बाबू यांनी महेश महाराजांना श्रीफळ द्यायचे.
माता भगिनींना पुन्हा एकदा विनंती, आपलं दीप प्रज्वलन आता या ठिकाणी होणार आहे, एक पाच मिनिटं बसा.
पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. तसेच आजची आजचा जागर भजन मंडळ काळंगवाडी यांचा होणार आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी याचा लाभ घ्यायचा आहे.